Rahaupdatenews.
शिवराज्याभिषेक सोहळ्याला नेत्रदीपक सोहळा अनुभवण्यासाठी व निर्व्यसनी स्वाभिमानी युवा पिढी घडविण्यासाठी चाळीसगाव मतदारसंघाचे आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून दरवर्षी रायगड मोहीम राबविली जाते. सदर ऐतिहासिक मोहिमेत सहभागी होण्यासाठी चाळीसगाव तालुक्यातील तरुणाईला उधाण आले आहे. तालुक्यातून जवळपास 5000 तरुणांनी सदर मोहिमेसाठी नोंदणी करत एक नवा रेकॉर्ड निर्माण केला आहे. दिनांक 3 रोजी रायगड मोहिमेचे अंतिम ओळखपत्र घेण्यासाठी हजारो तरुणांनी आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या कार्यालयात गर्दी केली होती. शिवनेरी फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ प्रतिभाताई चव्हाण यांनी स्वतः नोंदणीच्या ठिकाणी उपस्थित राहत तरुणांशी संवाद साधत नियोजनात सहभाग घेतला. जास्तीत जास्त तरुणांच्या कपाळी रायगडाची माती लावण्याचा आमदार मंगेश दादा चव्हाण यांचा संकल्प. चाळीसगाव तालुक्यातील किमान 3000 तरुणांना यावर्षी रायगड दर्शन घडविण्याचे नियोजन आहे. मात्र नोंदणीला आलेल्या तरुणांचा मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता जास्तीत जास्त तरुणांच्या कपाळी पवित्र रायगडाची माती लावण्याचा संकल्प केल्याचा मनोदय रायगड मोहिमेचे संकल्पक आमदार मंगेश दादा चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.